कुरुंदवाड पोलीस ठाण्याच्या हद्दीतील उदयभाऊ किंग टोळीवर पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी एक वर्षासाठी जिल्ह्यातून हद्दपारीची कारवाई केली आहे. कुरुंदवाड पोलिसांनी दिलेल्या प्रस्तावानुसार शाहूवाडी उपविभागीय पोलीस अधिकारी यांनी दिलेल्या चौकशी अहवालानंतर पोलीस अधीक्षक गुप्ता यांनी आज आदेश पारित केलेत. कुरुंदवाड पोलीस ठाण्याच्या हद्दीत सार्वत्रिक हितास बाधा आणणे तसंच अवैध व्यवसायांना प्रोत्साहन आणि सामाजिक शांतता बिघडत असल्याबद्दल उदयभाऊ किंग टोळीविरोधात हद्दपारीचा प्रस्ताव कुरुंदवाड पोलिसांनी पोलीस अधीक्षक यांच्याकडे पाठवला होता. दरम्यान पोलीस अधीक्षक गुप्ता यांनी शाहूवाडी उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांना उदयभाऊ किंग टोळीची चौकशी करण्यास सांगितलं होतं. शाहूवाडी उपविभागीय अधिकाऱ्यांकडून चौकशी अहवाल प्राप्त होताच आज पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी कुरुंदवाड पोलीस ठाण्याच्या हद्दीतील उदयभाऊ किंग टोळीतील टोळी प्रमुख उदय पाटील, त्याचा भाऊ रवींद्र पाटील, विशाल कांबळे, प्रशांत पाटील आणि सुनील मगदूम यांना आजपासून एक वर्षासाठी जिल्ह्यातून हद्दपार केल्याचे आदेश पारित केलेत.